हॅलो.
हा बोला.
जय शिवराय मॅडम.
हो, जय शिवराय.
आता जो पिक विमा मंजूर झालाय, सरसकट पिक विमा मंजूर झालाय हेक्टरी 17,000 रुपये, तो कुणाला मिळणार आणि त्याचा लाभ कुणा कुणाला होणार बुवा, कशा पद्धतीने लाभ होणार, त्याची सविस्तर अशी माहिती पाहिजे होती आम्हाला.
हम्म. हम्म. हो, हा जो प्रश्न आहे खूप महत्त्वाचा आहे. शेतकरी बांधवांना सध्या जो पिक विमा मंजूर झालाय, सरसकट शेतकरी बांधवांना मंजूर झालेला आहे.
हो.
तर आता हा जो पिक विमा आहे तर हेक्टरी 17,000 रुपये असा मिळणार आहे. आता आपण सुरुवातीला हे जाणून घेऊया की ही जी मदत मंजूर झाली ती कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही जी मदत आहे तर ही मदत नुकसानग्रस्त पिकांसाठी दिली जाणार आहे. आता यामध्ये पीक कोणतं आहे, त्यानंतर तुमचं नुकसान कोणत्या पिकाचं किती नुकसान झालं याचा प्राथमिक अहवाल तुमच्या ग्रामसेवक किंवा तलाठी किंवा कृषी विभागाद्वारे तयार केला जातो.
हो.
आता नुकसान प्रमाणपत्रावरती आधारित विमा रक्कम ही थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा देखील केली जाणार आहे. आता हा लाभ मिळणार आहे तर कुणासाठी मिळणार आहे, तर अतिवृष्टीग्रस्त किंवा दुष्काळग्रस्त शेतकरी बांधवांसाठी, ज्यांच्या क्षेत्रात हवामान खात्याच्या आकडेवारीनुसार अतिवृष्टी, पूर, गारपीट किंवा दुष्काळ या घोषित झाला आहे त्या गावातील शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. आता यामध्ये संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील संपूर्ण जिल्हे आहेत, आपण पाहिलेलंच आहे या अगोदर 31 जिल्ह्यांमध्ये साधारणतः 253 तालुक्यांचा समावेश आहे.
हो.
आता प्रधानमंत्री फसल विमा योजनेत नोंदणी केलेल्या आणि हप्ता भरलेल्या शेतकरी बांधवांना यामध्ये प्राधान्य दिलं जाईल. म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केला होता अशा शेतकऱ्यांना यामध्ये प्राधान्य दिलं जाईल. त्यानंतर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची eKYC complete आहे अशा शेतकऱ्यांना सुद्धा प्राधान्य दिलं जाईल किंवा सरकारच्या कोणत्याही योजनेचा लाभ मिळवण्यासाठी शेतकरी बांधवांना eKYC करणं आवश्यक असतं. त्यामुळे लाभ मिळवण्यासाठी बँक व आधार लिंक असणं गरजेचं आहे. आता शेतकरी मित्रांनो, यासाठी कोणकोणती कागदपत्र आवश्यक आहे तेही आपण जाणून घेऊया. तर यामध्ये सर्वात पहिलं तुम्हाला हवं असणार आहे तुमचं आधार कार्ड, त्यानंतर तुमचं बँक पासबुक ज्यामध्ये तुमच्या खात्याचा IFSC क्रमांकासह तुम्हाला बँक पासबुक हवं असेल, त्यानंतर तुमचा सातबारा उतारा, त्यानंतर पीक नुकसानीचा अहवाल जो की तलाठी आणि ग्रामसेवक यांच्या माध्यमातून तयार केलेला असतो, त्यानंतर पासपोर्ट साईज फोटो आणि जर तुमची जमीन भाडेपट्ट्याने तुम्ही घेतली असेल तर भाडे करार आवश्यक असतो. आता हा लाभ मिळवण्याची जी प्रक्रिया आहे ती शेतकरी बांधवांना, काही शेतकऱ्यांना ती लाभ मिळवण्याची प्रक्रियाच माहित नाहीये, त्याबद्दल सुद्धा आपण माहिती जाणून घेऊया. तर सर्वात अगोदर तुम्हाला गाव स्तरावर शेतकऱ्यांनी आपल्या पीक नुकसानीची नोंद ही ग्रामपंचायत किंवा कृषी सहाय्यकडे केलेली असावी किंवा करावी.
त्यानंतर तलाठी, कृषी सहाय्यक आणि पंचायत समितीचे अधिकारी हे प्रत्यक्ष शेतात पाहणी करून त्यानुसार अहवाल तयार करतील. त्यानंतर तिसरा आहे संबंधित अहवाल जिल्हा कृषी कार्यालयाकडे सादर केला जाईल. आणि चौथं आणि महत्त्वाचं काम असतं राज्य सरकारकडून मंजुरीनंतर विमा भरपाई ही थेट तुमच्या डीबीटी पद्धतीने किंवा डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजेच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाईल. आता मित्रांनो, ही जी योजना आहे तर याची अंमलबजावणी करणाऱ्या संस्था कोणकोणत्या आहेत तेही जाणून घ्या. यामध्ये सर्वात पहिले आहे कृषी विभाग किंवा महाराष्ट्र शासन, जिल्हा प्रशासन, तालुका कृषी अधिकारी, प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत निवडलेल्या विमा कंपन्या. मित्रांनो, आता हा लाभ कोणकोणत्या पिकांसाठी मिळणार आहे हा सर्वात महत्त्वाचा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. तर यामध्ये धान असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल, मका असेल, सोयाबीन असेल, कापूस, तूर, हरभरा, ऊस, भाजीपाला, फळबाग, कांदा इत्यादी सदर पिकांसाठी जे जे तुमच्या शेतामध्ये अतिवृष्टी, पूर परिस्थिती, नुकसान झाले त्यावेळी जे जे काही शेतात पिकं होती त्या सर्व हंगामानुसार किंवा पिकांसाठी ही नुकसान भरपाई किंवा पीक विमा मंजूर करण्यात आलाय. आता याचं वाटप नक्की शेतकऱ्यांच्या खात्यात केव्हा जमा होणार आहे? तर मित्रांनो, नुकतंच राज्य सरकारने मंत्रिमंडळ बैठक पार पडलेली आहे आणि त्यामध्ये महत्त्वाचा निर्णय घेतला आहे की पीक नुकसान भरपाई वितरण हे ऑक्टोबर किंवा मग नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये, म्हणजे ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यात किंवा नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात सुरू होण्याची दाट शक्यता आहे. आता याची माहिती जी आहे ती अधिकृत यादी जिल्हा प्रशासनाच्या वेबसाईटवरती किंवा mahadbtmaharashtra.government.in या पोर्टलवरती सुद्धा प्रसिद्ध केली जाईल. मित्रांनो, तुम्हाला जर तुमचं नाव यादीमध्ये आहे की नाही ते जर तपासायचं असेल तर काय करायचं आहे तेही जाणून घ्या. तर यामध्ये तुम्हाला सर्वात प्रथम महाडीबीटी पोर्टल लॉग इन करायचं आहे. त्यानंतर शेतकरी योजनेची यादी या विभागावरती जायचं. त्यानंतर पीक विमा लाभार्थी पर्याय निवडायचा. त्यानंतर आपला जिल्हा, तालुका आणि गाव निवडायचं. त्यानंतर आपलं नाव आणि बँक खाते क्रमांक तपासून घ्यायचा. शेतकरी मित्रांनो, आता राज्य सरकारच्या माध्यमातून या निर्णयाचे शेतकरी वर्गाकडून स्वागतही करण्यात आले. अनेक ठिकाणी अतिवृष्टी आणि पुरामुळे मोठं नुकसान झालं असल्याने शेतकऱ्यांना पुन्हा उभं राहण्यासाठी थोडीशी आर्थिक मदतही सरकारच्या माध्यमातून मिळणार आहे. यासाठी तुम्हाला हा लाभ घेण्यासाठी शासनाच्या माध्यमातून काही महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या. यामध्ये लाभ मिळवण्यासाठी तुम्हाला eKYC पूर्ण असणं आवश्यक आहे. त्यानंतर खोटं किंवा अपूर्ण कागदपत्र सादर केल्यास लाभ नाकारला जाईल. त्यानंतर नुकसान प्रमाणपत्र जिल्हा प्रशासनाच्या मान्यतेशिवाय ग्राह्य धरले जाणार नाही. चौथा आणि महत्त्वाची सूचना आहे, ज्या शेतकऱ्यांनी विमा हप्ता भरलेला नाही त्यांना कमी दराने भरपाई मिळू शकते. तर ही सर्व माहिती आपण नुकसान भरपाई म्हणजे हेक्टरी 17,000 रुपये जो पीक विमा मंजूर झालेला आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, माहिती योग्य वाटल्यास आपल्या इतर शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच पोहोचवा आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट्स आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.